नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग वनमध्ये आपण बघणार आहोत. इथे आता आजी मीराला म्हणत असते, अगं मीरा तुला सांगू का, जेव्हापासनं तू या घरात आली ना तेव्हापासनं मी जेव्हा जेव्हा येते ना तू लगेच माझ्यासाठी पाणी घेऊन येते, चहा घेऊन येते. आलेल्या माणसांना कसं मस्त तृप्त करायचं ना हे तुला चांगलंच माहिती आहे गं. पण इथे काय कुणाला कुणाचं काय बी पडलेलं नसतं. कोण आलंय त्याला पाणी द्यावा की काय करावं हे काही समजतच नाही, असे आता आजी निरूपाकडे बघून म्हणत असते. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, आजी यासाठी मी म्हटलो होतो तुझ्या सुनेला लय डोसक्यावर बसून घेऊ नको, मग हे असं असतंय. आता निरूपाला खूपच राग येतो. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, ए रवी तू माझ्या पाया पडला की नाही? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, मी तुझा लाडका आहे ना, मग मी लगेच पाया पडतो, असे म्हणून रवी आता आजीच्या पाया पडतो. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हे बरं आहे, म्हणजे हा लाडका का, मी सगळ्यात आधी पाया पडलो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो विसरला का, तुम्ही आल्या आल्या आजीला मिठी मारली आणि मग मी दर्शन घेतलं आधी आजीचं, हो की नाही आजी, मी एक नंबर पाया पडले ना. त्याच वेळेस आता रवी लगेच किचनमधून आजीसाठी मस्त त्याने काहीतरी आमलेट वगैरे बनवलेलं असतं ते घेऊन येतो. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अरे हे काय आहे? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, अगं मी बनवलंय, बघ कसं झालंय. आजी आता एक घोट पिऊन बघते आणि म्हणते, वा खरंच रवी, तू दगडाची जरी आमटी केली ना तरी लय झकास होईल, जगात भारी होईल, खरंच खूप भारी झाली रे, असे म्हणून आता आजी थोडंसं पिते आणि त्या ग्लास तिथेच टेबलवरती ठेवते. त्याच वेळेस आता आजी इथे पंकजकडे बघत असते आणि म्हणू लागते, मग सुद्धा सगळे पाया पडले ना आता घरातील, का कोणी राहिले अजून, त्याला अजून पडायचं आहे का? तेव्हा आता पंकज लगेच निरूपाकडे बघू लागतो. निरूपा त्याला खुणवते आणि म्हणते, जा म्हातारीच्या पाया पडत्या. तेव्हा आता पंकज लगेच आजीजवळ येतो आणि म्हणू लागतो, आजी कुठल्या तोंडाने तुझ्याशी बोलू हेच कळत नव्हतं गं, माझ्या मस्त मनात येत होतं पण मानेनं तुझ्याकडे असं वर बघतासुद्धा येईना. तेव्हा आता आजी म्हणू लागते, हो ना, असं मान खाली घालावी असं काम माणसाने करूच नये, अशी चूक करावीच कशाला. तर इकडे आता देविका खूपच खुश होऊन घरी आलेली असते. ती आता घरी येताच सोनालीला गोल गोल बिंगू लागते. तेव्हा सोनाली म्हणू लागते, अगं काय झालंय, एवढी का आनंदी झाली देविका तू, नेमकं झालंय काय? तेव्हा देविका म्हणू लागते, इकडे इथे बैस, मी तुला सांगते. अगं पंकजच्या आईने माझ्याजवळ आज पंकजसाठी मला सून म्हणून मागणी घातली लग्नाची, मी त्यांच्या मुलाबरोबर पंकजबरोबर लग्न करावं असं त्यांना वाटतंय. आपला प्लॅन सक्सेसफुल झाला सोनाली, बरं झालं तू यात मला खूप मदत केली, त्या दिवशी तू फोन केला म्हणून सगळं काही झालेलं आहे, भारी खूप मस्त झालं ना. तेव्हा आता सोनाली म्हणू लागते, अरे वा, तू तर डायरेक्ट सिक्सरच मारला, म्हणजे तुझा सगळा प्लॅन सक्सेसफुल झाला आहे. अच्छा, म्हणजे पंकजच्या आईने तुला लग्नाची मागणी घातली, मग तू काय सांगितलं, होकार दिला असशील ना?
तेव्हा आता लगेच देविका म्हणू लागते, नाही मी अजून होकार दिला नाही. तेव्हा आता लगेच तिची मैत्रीण म्हणू लागते, अगं का का चान्स गमावला तू, कशाला रिस्क घेते तू? तेव्हा देविका म्हणू लागते, अगं लगेच हो म्हटले असते तर त्यांना माझ्यावरती डाऊट आला असता, ही त्याचसाठी इथे आली की काय, हिला पण तेच हवं की काय, असं त्यांना वाटू लागलं असतं ना. त्यामुळे मी त्यांच्याकडे वेळ मागितला आहे आणि मग मी त्यांना सांगितणार आहे की मी लग्न पंकजशी करणार आहे म्हणून. तेव्हा लगेच सोनाली म्हणू लागते, अगं पण जास्त वेळ घेऊ नको, नाहीतर तोपर्यंत ते दुसरी मुलगी शोधून तिकडे पंकजचं लग्न पण लावायच्या. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही गं एवढा वेळ थोडा घेणार आहे मी, दोन दिवसात सांगते त्यांना, आता बघच कशी मज्जा येणार आहे. त्याच वेळेस सोनाली म्हणू लागते, अगं पण तुझ्या भूतकाळाचं काय, त्याचं काय करणार आहे, त्याबद्दल काही सांगितलं का त्यांना? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, माझा भूतकाळ मी विसरले सोनाली, आणि आता तूही विसर. आता मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. तर इकडे आजी पंकजला म्हणत असते, ये इकडे माझ्याजवळ, अरे अशा चुका कराव्यातच का, का लग्नातून तू निघून गेला? तेव्हा लगेच पंकज आता आजीजवळ खाली मान घालून बसलेला असतो आणि म्हणू लागतो, खरंच आजी माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, पण यापुढे अशी चूक मी कधीही करणार नाही. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, कधी कुणाला माझी आठवण वगैरे येते की नाही, कोणी मला फोनसुद्धा करत नाही. तेव्हा पंकज म्हणू लागतो, आजी मला खूप आठवण येत होती, पण कुठल्या तोंडाने तुझ्याशी बोलावं ना हेच समजत नव्हतं, पण आता तू समोरासमोर आली की नाही, यापुढे नक्की मी फोन करेल, नक्की तुझ्याशी बोलेन. खरंच हा पंकज बदलला आहे का आजी, आता विश्वास ठेवूया पंकजवर. तेव्हा लगेच आजी आता पंकजच्या तोंडावरून हात फिरवते आणि म्हणू लागते, हे बघ शाण्या पोरासारखं वागायचं, इथून पुढे कसलीही चूक करू नको. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो आजी इथून पुढे मी कधीही चूक करणार नाही. तेव्हा आता लगेच सत्या म्हणू लागतो, आजी तू आता आलीस ना तर त्याला सांग कुठेतरी एखादी चांगली नोकरी बघ आणि बापाचे समदे पैसे परत कर. तेव्हा आता लगेच सत्या म्हणू लागतो, आणि त्यात बापाला पेन्शन पण बंद झाली, अजून चालू होईना नाही. तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्या काळजी करू नको, मी आता उद्या जाऊन बघतो, मग होईल की पेन्शन सुरू, कागदपत्र देतो ना तिकडे. तेव्हा आता आजी म्हणू लागते, सुधा तुला पैशांची गरज आहे का, तुला पैसे हवेत का? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही गं पैसे हवेत असं काही नाही, पण आपली हक्काची पेन्शन आहे ती, मग त्यासाठी काहीतरी कागदपत्र करून ती मिळवावीच लागेल म्हणून म्हणत होतो. तेव्हा आता लगेच आजी म्हणू लागते, हे बघ पंकज इथून पुढे नीट वाग, कसलीही चूक करू नको. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, पण आजी तुम्ही असं अचानक कसं येणं केलं, काही काम होतं का? तेव्हा आजी म्हणू लागते, अगं अचानक म्हणजे श्रावण सुरू झालाय ना, तुला माहीत नाही का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, श्रावण, श्रावणात काय असतं, काही नवीन आहे का? तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, आठव ना तुझं लग्न झालं तेव्हा श्रावणात आपण काय काय केलं होतं ते.
तेव्हा लगेच निरूपा आठवण्याचा प्रयत्न करू लागते, पण काही तिला आठवत नाही. तेव्हा ती म्हणू लागते, नाही नाही मला काय बी आठवत नाही, काय केलं होतं? तेव्हा आजी म्हणू लागते, अरे बापरे, तुला काहीच आठवत नाही निरूपा, याचा अर्थ तुझं वय म्हातारपणाकडे वळतंय बरं का. हो. आता मात्र सत्या जोरजोरात हसू लागतो आणि म्हणू लागतो, बघ निरूपा बघ, आजीपेक्षा म्हातारी होती की काय तू? आता निरूपाला खूपच राग येतो. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अगं आता श्रावणचा उद्या मंगळवार आहे ना तिसरा, मग आपल्या नातसुनेची मंगळागौर करायला नको का? तुझ्या डोक्यात काय आलंच नसेल, त्यामुळेच म्हटलं चला पटकन जाऊन आपणच हा सगळा काही कार्यक्रम व्यवस्थित करूया, म्हणून मी आले. आता मात्र सत्या तर मीराकडेच बघू लागतो. मीरा खूपच गालातल्या गालात हसत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय मंगळागौरचा कार्यक्रम काय असतं ते? तेव्हा आजी म्हणू लागते, अरे बायकांचा कार्यक्रम असतो तो, बायका खेळ खेळतात, मस्त गाणी गातात, खूप खूप छान वाटतं हा कार्यक्रम बघून खरंच. पण बाप्यांनो, उद्या तुम्ही सगळ्यांनी तुमची कुठेतरी सोय करा, इथे सगळ्या बायका खेळ खेळणार आहेत, समजलं? तेव्हा आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आजी तुला हवंय तसं कर, तू काही काळजी करू नको बरं, सगळं काही ठीक होईल. तर इकडे आता निरूपा मनाशीच म्हणू लागते, या फुलवालीची मंगळागौर, नाही नाही नाही, मी अशी हिची मंगळागौर होऊच देणार नाही, असं आता ती विचार करत असते. तर इकडे संध्याकाळी आता पंकज त्याच्या रूममध्ये बसलेला असतो. तेव्हा लगेच देविका त्याला फोन करते. तेव्हा आता पंकज म्हणू लागतो, हा देविका बोल ना. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज मला एक ॲडव्हर्टाईज हवी होती. तेव्हा पंकज म्हणू लागतो, काय माझ्याकडून कसले ॲडव्हर्टाईज हवी तुला? तेव्हा देविका म्हणू लागते, मला ना एका मुलाचं स्थळ आलं आहे, मग काय करू, मी होकार देऊ का त्याला? तेव्हा पंकज म्हणतो, काय तुला एका मुलाचं स्थळ आलं आहे, कसा आहे तो मुलगा, दिसायला सुंदर आहे का? तेव्हा देविका म्हणू लागते, म्हणजे मी बघितलं नाही आहे त्याला, पण म्हणतात तो खरंच खूप हुशार आहे, चांगला मुलगा आहे, दिसायलाही सुंदर आहे, त्यामुळे विचार चाललाय माझा, काय करू मी, होकार देऊ का त्याला? तेव्हा आता पंकज म्हणू लागतो, तू भेटली का त्याला? तेव्हा देविका म्हणू लागते, नाही मला भेटायला जायचं आहे. तेव्हा आता पंकज म्हणतो, हो का, मग भेट आणि मग विचार कर, मग काय करायचं आहे ते कर. आता त्याला राग येतो. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, ठीक आहे मी भेटते त्याला आणि मग ठरवते, मला जर आवडला तर मी होकार देऊन टाकेल, असे म्हणून फोन कट करते. तर इकडून आता पंकज म्हणू लागतो, देविका हॅलो हॅलो देविका. पण मात्र देविका मुद्दामहून फोन कट करून हसत असते. त्याच वेळेस पंकज आता पुन्हा पुन्हा फोन लावू लागतो. तेव्हा मात्र देविका काही ते फोन उचलतच नाही. त्याच वेळेस सोनाली म्हणू लागते, अगं का सतावते त्याला, उचल की फोन, किती फोन करतोय, का मी उचलू? तेव्हा देविका म्हणू लागते, नाही बघायचंय मला त्याचं माझ्यावरती किती प्रेम आहे आणि माझ्यासाठी हा काय काय करू शकतो हे बघायचं आहे मला, त्यामुळे मी त्याचा फोन घेणारच नाही. आता मात्र इकडे संध्याकाळी सत्या, मीरा, रवी आणि सुधाकर भाऊ बसलेले असतात. तेव्हा आजी म्हणत असते, सत्या उद्या सगळी तयारी धूमधडाक्यात मस्त झाली पाहिजे हां. हो, आपल्या सुनेचा सगळा कार्यक्रम भारी झाला पाहिजे, जगात भारी व्हायला पाहिजे, मस्त ना. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, पण काय काय करायचं आहे आजी, कुठे डेकोरेशन करायचं, काय करायचं? तेव्हा आता आजी सगळी माहिती सांगू लागते आणि म्हणू लागते, आपल्याला ना फुलं अजून बरंचसं सामान आणावं लागेल देवारा सजवण्यासाठी, आणि हो बायकांना गजऱ्याच्या माळा पण आणाव्या लागतील हा. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, मी कधी असा कार्यक्रम पाहिलाच नाही आहे, आपल्यात कर करत नाही का आजी असा? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही रे, आपल्याकडे एवढंसं नाही करत हा कार्यक्रम. तेव्हा सत्य म्हणू लागतो, मग कशाला करायचं आहे आपल्याला, नाही केलं तर नाही जमणार का? तेव्हा आजी म्हणू लागते, ए गप रे तू, मी इकडे कशासाठी आले, माझ्या नातसुनेचा मंगळागौर आहे, त्यामुळे तो धूमधडाक्यातच व्हायला पाहिजे. आणि करत नाही म्हणजे, अरे सण सूत केल्याने घरात उलट सगळं काही चांगलं होतं, सुख नांदतं घरात, त्यामुळे ही पूजा करायची असते. हां तुला सांगते, उद्या सकाळी सकाळी मीराच्या हातनं मंगळागौरची पूजा केली जाईल, त्यानंतर संध्याकाळी बायका येतील, मस्त जागरण करतील, खेळ खेळतील. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अरे बापरे, हे तर मग आमच्यासारखंच आहे, मी आणि माझे मित्र नाही का रात्रभर जागरण करतो, खेळ खेळतो, पत्त्याचे खेळ. आता मात्र आजीला राग येतो सत्याला. आता मीरा आणि रवी हसू लागतात. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मार मार त्याला एक जोरात दिशी मार बरं, कोणी पत्त्याचा खेळ खेळतं का, बायका आहेत त्या. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अरे पत्त्याचे खेळ नाही रे बाबा, बायकांचे वेगवेगळे खेळ असतात. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो का, मग हे खेळ मला पण बघायचे, नेमकं कुठले असतात ते. तेव्हा आता लगेच आजी म्हणू लागते, नाही हा. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मार आजी अजून एक मार त्याला. अरे सत्या, हे बायकांचे खेळ आहेत, पुरुषांनी ह्या कार्यक्रमाला नाही थांबायचं. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, काय असं कसं, पण मला बघायचं होतं. तेव्हा आजी म्हणू लागते, नाही म्हटल्यावर नाहीच. त्याच वेळेस आता लगेच रवी म्हणू लागतो, ए आजी मी थांबू शकतो का, कसं आहे ना मी शेप आहे की नाही, एवढ्या सगळ्या बायका मस्त नाचतील गातील, मग त्यांना सगळं आयतं पाहिजे की नाही, उद्या कुठल्याही बायकाला काम करण्याची गरज नाही, मी त्यांच्यासाठी मस्त मस्त मेन्यू बनवून ठेवेल किचनमध्ये, मी थांबू शकतो ना आजी? तेव्हा आजी म्हणू लागतोय, हो तू थांबू शकतो, कारण की तू कामाचा आहे ना, मस्त सगळ्यांसाठी काहीतरी भारी भारी बनवा. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हे कसं आहे भारी, म्हणजे हा थांबू शकतो आणि मी नाही थांबू शकत का? ए राव्या, ते काय बी असू दे, मी तुझ्या हाताखाली तुला मदत करायला थांबणार आहे. तेव्हा आजी म्हणू लागते, नाही हे काय बी चालणार नाही सत्या, तू घरात थांबणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, आजी हा गेला का मग आपण मेन्यू ठरवू, याच्या देखत काय बी ठरवायचं नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का, पण मी कुठे जाणारच नाही आहे, मी घरातच थांबणार आहे. त्याच वेळेस आता इकडून निरूपा डोकावून त्यांचं सगळं बोलणं ऐकत असते. तेव्हा लगेच निरूपा मनाशीच म्हणू लागते, खूपच हौस आली यांना मंगळागौरची, पण बघाच उद्या मी काय करते ते, यांची मंगळागौर कशी बिघडवते ते.
तर आता लगेच मीरा म्हणू लागते, आजी चला ना मग, आज तुम्ही माझ्याजवळ झोपा की. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, नाही नाही, एवढ्या वर्षापासनं मी आजीच्या मांडीवरती डोकं ठेवून झोपतो, त्यामुळे आजी माझ्यापाशी झोपणार. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, एवढ्या वर्षापासनं झोपताय ना आजीच्या मांडीवर, मग आज माझ्याजवळ झोपू द्या की, त्या माझ्यासाठी आल्यात ना इकडे. तेव्हा आजी म्हणू लागते, ए दोघं पण थांबा आणि भांडू नका, मी रवीच्या रूममध्ये झोपणार आहे, कारण आम्हा दोघांना मेन्यू ठरवायचे आहेत ना, मग सगळं काही छान छान झालं पाहिजे. असे म्हणून आता लगेच रवी आपला हात पुढे करतो आणि म्हणतो, आजी डार्लिंग चल, असे म्हणून आजीला घेऊन जातो. त्याच वेळेस आता आजी म्हणू लागते, मीरा उद्या तुझा मंगळागौरचा पहिला सण आहे, त्यामुळे सकाळी लवकर उठ आणि सुंदर अशी तयार हो बरं का. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, हो. तर आता इकडे रात्र झाल्यानंतर पंकज हा देविकाच्या घरी आलेला असतो. आता मात्र दरवाजाची बेल वाजते, तेव्हा लगेच सोनाली म्हणू लागते, बहुतेक तुझा मजनू आला वाटतं. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, बघ बघ बरं डोकावून. आता लगेच सोनाली त्या दरवाजाच्या छिद्रातून डोकावून बघते तर पंकजच असतो. तेव्हा लगेच आता देविका लपून बसते आणि म्हणू लागते, त्याला सांग की देविका इथं नाही आहे, बाहेर गेलेली. आता दरवाजा उघडताच सोनालीला बघताच लगेच पंकज म्हणू लागतो, सोनाली ना तू? तेव्हा सोनाली म्हणू लागते, हो, पण तू कसं इकडे येणं केलंय पंकज? तेव्हा पंकज म्हणू लागतो, मला देविकाला भेटायचं होतं, कुठे आहे ती? तेव्हा सोनाली म्हणू लागते, ती आत्ताच बाहेर गेली एवढ्यातच. तेव्हा पंकज म्हणतो, हो का, मी लगेच जातो. असे म्हणून आता धावतच तिथून निघालेला असतो. आता मात्र दरवाजा बंद होताच लगेच सोनाली आणि देविका खूपच खुश होतात आणि म्हणू लागतात, मासा जाळ्यात अडकलाय बरं का, तुझ्या प्रेमात पडलाय तो. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, हो माझ्या प्रेमात पडलाय, आता बघ हा माझ्यासाठी काय काय करतोय. त्याच वेळेस सोनालीला लगेच देविकाचा भूतकाळ आठवतो. तेव्हा ती देविकाला म्हणू लागते, अगं तू हे सगळं करते पण तुझ्या भूतकाळाचं काय, ते कसं विसरणार तू? तेव्हा आता लगेच देविका म्हणू लागते, ते सगळं मी विसरलंय, आता मला त्याचं काही घेणं देणं नाही. त्याच वेळेस आता राजवीरचा देविकाला फोन येतो. तेव्हा ती फोन उचलते. तेव्हा राजवीर म्हणत असतो, तू का गेली सोडून मला लगेच, मला अजून तुझ्याशी खेळायचं होतं ना. तेव्हा देविका म्हणू लागते, हे बघ मला जास्त काम आहे, तू नंतर फोन कर आणि आता झोप बरं. असे म्हणून फोन कट करते. तेव्हा सोनाली म्हणू लागते, तू कितीही विसरण्याचा प्रयत्न केला तरी तुझ्या नवीन आयुष्यात तुझा भूतकाळ डोकावतच राहणार आहे, त्यामुळे नीट विचार करून निर्णय घे देविका. तर इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सत्या भाडं घेऊन बाहेर निघालेला असतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, कुठे चाललाय सत्या तू, तुझ्या बायकोची मंगळागौर आहे, तुला इथे थांबायला नगं का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं आजी अर्जंट भाडं आलंय, कसं आहे ना जावं लागतं, कस्टमर म्हणजे देवच असतात ना, मला जावं लागेल. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्या कसं जाता येईल तुला, तुझ्या बायकोचा हा सगळा कार्यक्रम आहे. तेव्हा आजी म्हणू लागते, आणि माझ्या शब्दाचं काय रे, माझा शब्द पाळणार नाही का तू, कस्टमर म्हणे देवे आणि माझं काय? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अगं आजी पण मी कशाला हवं आहे? तेव्हा आजी म्हणू लागते, अरे ही जी काही पूजा करायची ना ती जोडीने करायची तुम्हा दोघांना, त्यामुळे थांब तू इथेच. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू कुठे कुठे दिसलीच नाही. तेव्हा आजी म्हणू लागते, तू इथेच थांब, कुठेही जायचं नाही, मी तिला आवाज देते. त्याच वेळेस आता लगेच आजी मीराला आवाज देऊ लागते. तर मीरा येताच सत्या मात्र तोंड आ करून मीराकडेच बघू लागतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ आजी दोघेही सत्याला हसू लागतात. मीराही सत्याकडे बघत असते. सत्या मात्र खूपच प्रेमाने मीराकडे डोळे भरून बघत असतो, कारण मीरा नऊवारी साडीमध्ये खूपच छान दिसत असते. तेव्हा लगेच आता आजी सत्याचं तोंड बंद करते आणि म्हणू लागते, अरे बापरे, तोंड बंद तरी कर, किती वेळ असं बघत बसणार आहे, दृष्ट लावशील तिला. आता आजी लगेच मीराची दृष्ट काढते. तर मात्र आजी आणि सुधाकर भाऊ सत्याला खूपच हसत असतात. त्यानंतर आता दोघेही इथे पूजेला बसलेले असतात. तेव्हा निरूपाला आजी म्हणू लागते, निरूपा सांग बरं तिला कशी पूजा करायची ते सांग. त्याच वेळेस आता इथे पंकजला मात्र देविका आणि त्याच्या लग्नाचं स्वप्न पडतं. जणू काही देविकाबरोबर लग्न झाल्यानंतर त्या दोघांचीच इथे मंगळागौर चालू आहे असं त्याला वाटू लागतं. तर मित्रांनो, पुढील भाग भाग दोनमध्ये आपल्याला बघायला मिळेल.